एवढा विरोध जो आहे तो या ठिकाणी आता होताना पाहायला मिळतो.
हे पहा, आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतकरी गेले काही वर्षांपासून स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करा म्हणून मागे लागलेत, आंदोलन करतायत. अनेक प्राण त्याच्यासाठी शेतकऱ्यांचे गेलेले आहेत, दिल्लीच्या सीमेवरती पण आहेत. पण एकाही शेतकऱ्याने, एकाही नागरिकाने कोणतीही मागणी न करता सरकारला एवढी जनतेची काळजी लागली की त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये पण कोणतीही गोष्ट नव्हती. अचानक हवाई सर्वेक्षण करून गॅजेस हे जे आहे सर्टिफिकेट जे आहे ते त्यांनी डिक्लेअर वगैरे केलेलं आपल्याला दिसतं. हे 802 किलोमीटरचं आमच्या शेतकऱ्यांचं, कोल्हापुरातील 59 गावातील हे शेतकरी आहेत. कोल्हापुरातील 59 100% जमीन जी आहे ती बागायत आहे. इथं कोणतीही कोरडवाहू शेतकरी नाही आहे. आम्ही सातत्याने आंदोलन करून 2013चा कायदा जो आहे जमीन संपादनाचा तो संसदेत पारित केलेला आहे. सरकार काय करतंय, जाणीवपूर्वक कंत्राटदार, मंत्री आणि हे रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी यांनी संगनमत करून काय केलं आहे, शक्तीपीठ म्हणजे हे शक्ती जे आहे भांडवलदारांना शक्ती पोहोचवण्यासाठी हा कायदा केला आहे. पर्यावरणाची नासधूस होणार आहे, या रस्ता जर झाला तर त्याला टोल होणार आहे. शेतकऱ्यांचे कोणतीही ट्रॅक्टर असेल, गाड्या असेल, याच्यासाठी कोणतीही सुविधा याच्यासाठी नसणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू महाराजांचे विचारांचे शेतकरी जे आहे ते या शक्तीपीठ महामार्ग विरोध करून सांगतोय की कोल्हापूर जिल्ह्यातील 1 इंच ही जमीन या भांडवलदार सरकारला, भांडवलदारांची चमचेगिरी, कंत्राटदारांची सरकारला आम्ही शेतकऱ्यांची जमीन घेऊ देणार नाहीये.
काय एखाद्याचा इशारा असेल, काय एखाद्याचं?
हे बघा, काय आहे की मोर्चा काढण्याचं कारण आम्ही विकासाला आमचा विरोध कुठेही नाही आहे, परंतु लोकांना उद्ध्वस्त करायचं, जमिनी काढून घ्यायच्या, हजारो लोक विस्थापित करायचे, हजारो एकर जमिनी काढून घ्यायच्या आणि भक्ती मार्गासाठी हे हायवे करायचा आहे. भक्ती करणाऱ्याला स्वातंत्र्य आहे, आम्ही हिंदू आहे, आम्ही भक्ती करतो, आमची श्रद्धास्थान आहे. जिथं जिथं श्रद्धास्थान आहे तिथं आहे त्या परिस्थितीत गेलं पाहिजे ना. किंवा किंबहुना सरकारला जर काय सुधारणा करायचं आहे त्या मार्गांमध्ये सुधारणा करू देत, का दुसराच एक वेगळा मार्ग काढायचा, जणू काय फार मोठा तिथं कुठले दळणवळण आहे, फार मोठं कुठलं काय आहे तिथं काय उत्कर्ष होणार आहे या देशाचा, राज्याचा, यात काही नाही. आणि म्हणून आमचा तीव्र विरोध ह्याला राहील.
आता इशारा काय नेमका?
इशारा काय असेल पुढे?
इशारा काय, जमिनी आमच्या देणार नाही आम्ही, जमिनी आमच्या देणार नाही आणि हा महामार्ग रद्द करावा सरकारने. आणि हे जे पैसे खर्च करणार आहे त्या हाय त्या रस्त्यांवरती करा खर्च, हा रुंदीकरण करा.
जर सरकारनं हा मार्ग रद्द नाही केला तर शेतकऱ्यांची भूमिका काय असेल?
काय नाही, आम्ही जमिनी देणार नाही, आम्ही काम करून देणार नाही, हे निश्चित आहे. काही जरी झालं.
एकूण 4 एकर जमीन आहे. दोघ जण भाऊ भाऊ आहे, दोघांनी भूमिहीन होतोय आम्ही आणि आम्ही जमीन देणार नाही. आत्महत्या करायला लागली तरी चालेल, खरं जमिनी देणार नाही. सामुदायिक आत्महत्या ते करणार, वेळ पडल्यास मतदानावर बहिष्कार करणार.
हा महामार्ग होत असल्यामुळे तुमचं नुकसान काय होणार आहे?
नुकसान आमचा लगतचा शेजारचा मार्ग आहे तो मोठा करा, नाहीतर हा हे मार्ग देणार नाही आम्ही. त्याच्यापेक्षा NH 4 पलीकडे आहे तो वाढीव करा.
9 मार्ग आहेत टोटल.
असं आहे. एकूण 9 मार्ग आहेत.
किती शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे?
आमच्या टोटल होनाळीतले शेतकरी 80 एकर आहेत, 80 जण आहेत होनाळीतले. असं कागल तालुक्यातले 11 कागल तालुक्यातले 11 जातात, 11 गावची जाते जमीन. जवळपास मला वाटतं 1600 एकर जात.
नाव सांगा.
हा, नामदेव पवार माझं नाव, शेतकरी होनाळी.